सुपर अभिनव अकॅडमीत झाला बक्षीस वितरण कार्यक्रम. आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आली सुपर अभिनव ॲडमिशन कम स्कॉलरशिप परीक्षा. डॉ. यु. जी. इंगवले आणि अरुणा इंगवले यांच्या उपस्थितीत झालं बक्षीस वितरण. गडहिंग्लज येथील सुपर अभिनव सायन्स अकॅडमीतर्फे आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी सुपर अभिनव ॲडमिशन कम स्कॉलरशिप परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. डॉ. यु. जी. इंगवले आणि अरुण इंगवले यांची प्रमुख उपस्थिती होती. अकॅडमीचे संचालक प्राध्यापक एस. बी. पाटील अध्यक्षस्थानी होते. अकॅडमीचे संचालक डॉक्टर अमोल पाटील यांनी प्रास्ताविक केलं. परीक्षेच्या आयोजनामागील हेतू त्यांनी स्पष्ट केला. डॉक्टर इंगवले म्हणाले, 12वी नंतर जेईई, नीट सारख्या प्रवेश परीक्षांमध्ये विद्यार्थी पहिल्या प्रयत्नात यश मिळवू शकतात. विद्यार्थी, पालकांनी त्याबाबतचे गैरसमज दूर करावेत. स्वतःशी स्पर्धा करत असलेल्या सुपर अभिनव सायन्स अकॅडमीचं भविष्य उज्ज्वल आहे. प्राध्यापक एस. बी. पाटील यांचंही भाषण झालं. त्यांनी या परीक्षेतील पहिल्या 55 गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती जाहीर केली. विद्यार्थी, पालक, अकॅडमीचे प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते. संजीवनी मगदूम यांनी आभार मानले.